नमस्कार मंडळी. मंडळी, अंकशास्त्रानुसार हे नवीन वर्ष दोन हजार चोवीस आपल्यासाठी कसं राहणार याची मालिका आपण तयार केलेली आहे आणि या अंकशास्त्रामध्ये आपण जाणून घेणार आहोत आपल्या मुलांकानुसार हे नवीन वर्ष दोन हजार चोवीस कसं राहील. मुलांक म्हणजे काय, तर आपली जी जन्मतारीख असते, म्हणजेच ज्या तारखेला आपला जन्म झालेला असतो, तारीख फक्त ती पहिली तारीख, त्या तारखेची एक अंकी बेरीज ज्याला मुलांक असं संबोधतात. आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत चार मुलांक असलेल्या मंडळींना हे नवीन वर्ष कसं राहणार आहे. एक दोन तीन मुलांकाचे व्हिडिओ ऑलरेडी प्रकाशित झालेले आहेत. मुलांक चार म्हणजे ज्यांचा जन्म महिन्यातल्या कुठल्याही महिन्यामध्ये चार, तेरा, बावीस, एकतीस या तारखांना झालेला आहे, त्यांचा मुलांक असतो चार. यांच्याविषयी आजच्या भागामध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर सर्वप्रथम आपल्याला येणाऱ्या आणि सुरू झालेल्या या नवीन वर्षाच्या अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा. मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याशी संवाद साधतो आहे Jyotish Katta या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमधून. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा आणि मेष ते मीन राशीची वार्षिक राशी भविष्य अवश्य पहा. महत्त्वाची सूचना म्हणजे आता डिस्कस केलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला लागू पडतील का, तर बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीतले योग कसे आहेत त्यानुसार ग्रहांच्या गोचर भ्रमणाचा परिणाम आपल्याला मिळत असतो, हे कृपया कधीच विसरू नका. <clears throat> तेव्हा आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग अवश्य जाणून घ्या. परंतु मंडळी, काही महत्त्वाचे ढोबळ परिणाम, मग कदाचित ते शुभ असतील किंवा अशुभ सुद्धा असतील, ते मात्र अवश्य अनुभवायला मिळतील. तसेच मंडळी, हे नवीन वर्ष म्हणजे दोन हजार चोवीस, दोन शून्य दोन चार या वर्षाच्या अंकाची जर बेरीज केली तर ती येते आठ, आणि आठ ही जी संख्या आहे किंवा हा जो मुलांक आहे हा शनिग्रहाच्या अंमलाखाली येतो. मग आपण आत्ता जी चार मुलांकाची माहिती घेत आहोत तो मुलांक चार हा अंक राहूच्या अंमलाखाली येतो. तेव्हा शनी बरोबर या मुलांक चार याचा कसा बरं संबंध राहील या वर्षभरामध्ये, म्हणजेच राहू आणि शनी या दोन ग्रहांचे परिणाम कसे मिळतील याचा अभ्यास करायचा आहे. त्याचे काय शुभ आणि अशुभ परिणाम आपल्याला माहिती करून घ्यायचे आहेत या कार्यक्रमात. या वर्षातील आपलं कार्यक्षेत्र, आपले आर्थिक व्यवहार, आपलं नातेसंबंध याविषयी आरोग्याबद्दल पण जाणून घेऊया. मुलांक चार याचा स्वामी ग्रह राहू असल्यामुळे आपण तंत्रज्ञान, आधुनिक तंत्रज्ञान याविषयी जास्त आग्रही असतं. आपल्याला आधुनिक विज्ञान जाणून घ्यायला, त्याचा अभ्यास करायला फार आवडतो चार मुलांकाच्या व्यक्तींना. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये विज्ञान, तंत्रज्ञान, मेकॅनिझम, टेक्नॉलॉजी यांचा वापर करायला आपण मनापासून आग्रही असता, आवडतं. त्यामुळे आधुनिकतेची कास धरायला आपण नेहमीच पुढे असता चार मुलांकाची मंडळी. कोणत्याही जुन्याट कल्पना, अंधश्रद्धा यांना आपल्या जीवनामध्ये बिलकुल स्थान नसतं. मात्र एकदा का कर्मकांड आणि अध्यात्म यामधलं विज्ञान समजलं की मात्र आपल्यासारखा आध्यात्मिक व्यक्ती दुसरा कोणी नाही. हो, जीवनातल्या प्रत्येक गोष्टींमध्ये विज्ञान शोधायला, विज्ञानाचा संबंध जोडून पाहायला आपल्या चार मुलांकाच्या मंडळीला मनापासून आवडतं. त्यामुळे तांत्रिक शिक्षणामध्ये, करिअरमध्ये आपली कामगिरी नेहमीच वाखाणण्याजोगी असते. Computer science, I T, space science, robotic engineering, electronic engineering, mechanical engineering अशा तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये शिक्षण घेऊन करिअर करायला आणि त्यामध्ये चांगलं यश मिळवायला ह्याचसाठी आपल्याला आवडत असतं आणि यशही भरभरून मिळतं. तर शनी ग्रहाच्या अंमलाखाली रिसर्च हा विषय येतो. त्यामुळे हे वर्ष आपल्याला शनी व राहू यांच्या संगनमताने, त्यांच्या सहाय्याने आपल्या क्षेत्रातील प्रगतीचं जायला बिलकुल हरकत नाही, कारण दोन्ही ग्रह हे विज्ञाननिष्ठच आहेत आणि यामुळेच जी मंडळी तंत्रज्ञानाशी, आधुनिक विज्ञान शाखेशी संबंधित कार्यक्षेत्रात कार्यरत आहेत त्यांना हे वर्ष विशेष लाभाचं जाईल हे सांगायलाच नको. मात्र राहू हा वेगाचा कारक ग्रह आहे. कोणतेही बदल हे राहूला तात्काळ हवे असतात, वेगवान गतीने हवे असतात. राहूमध्ये संयम जरा कमी असतो. उलटपक्षी शनी ग्रहाचा स्वभाव असतो तो म्हणजे मुळातच शनीची गतीच संथ असते. शनीला कुठल्याही गोष्टीचे परिणाम प्राप्त करण्यासाठी हळुवारपणा, संयम, संत गती आवडत असते. शनीमध्ये पेशन्स खूप ठेवणं आवश्यक असतं. त्यामुळे राहू मुलांक असलेल्या मंडळींना यावर्षी आपल्या ठरवलेल्या कार्यातील यश मिळवण्यासाठी अत्यंत धीराने, अभ्यासाने आणि संयमाने राहून यश मिळेपर्यंत थांबण्याची तयारी ठेवावी लागणार आहे. नाहीतर हातातोंडाशी आलेला घास खाली पडू शकतो आपल्या घाई गर्दीमुळे. तेव्हा श्रद्धा आणि सबुरी हे तंत्र व नियम आपल्याला सोडायचे नाहीत जर परिपूर्ण यश मिळवायचं असेल तर. असं असलं ना तरी राहू आणि शनी हे एकमेकांचे मित्र आहेत. हो, ज्योतिषशास्त्राच्या नियमानुसार फक्त संयम आणि घाई या दोन गोष्टींचा ताळमेळ आपल्या राहू म्हणजे चार मुलांकाच्या मंडळींना राखता मात्र आला पाहिजे. त्यामुळे या दोन्ही गोष्टींचे प्रभाव आणि त्यांची ऊर्जा, गुणधर्म आपण चांगल्या प्रकारे या वर्षात बॅलन्स करून यश मिळवू शकता. त्या अर्थाने नवीन वर्ष आपल्या चार मुलांकाच्या मंडळींना सुवर्ण संधी मिळवून देणारं राहील, यशाचं राहील. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल ना तर आमच्या कार्यालयाच्या व्हॉट्सअप नंबरवरती आपण मेसेज करून माहिती घेऊ शकता की कशा प्रकारे मार्गदर्शन केलं जातं आणि त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करू शकता. फार सुंदर विषय कळतो आपल्याला. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरूनच आम्ही करत असल्यामुळे अगदी आपण देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यातून किंवा अगदी परदेशातून सुद्धा आमचं हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने घेऊ शकता आणि त्यासाठी आमचा संपर्क number nine eight nine two one five six one six three. चला आपल्या विषयाकडे येऊया, जाणून घेऊया आरोग्याविषयी राहू काय म्हणतो या वर्षात. तर राहू हा तसा मनमौजी स्वभावाचा ग्रह आहे असल्यामुळे आभासी, अर्थात हा आभासी ग्रह आहे, त्यामुळे कुठलेही नियम न मानणारा, आपल्याला हवं तसं वागणारा, आपल्याला वाटेल ते खाणं पिणं करणारा, त्याला वेळेचंही बंधन खाण्यापिण्याच्या विषयी बाबतीत सांभाळायला आवडत नाही आणि जमत सुद्धा नाही. मात्र शनीला बिलकुल मान्य नाही ह्या सगळ्या गोष्टी. शनीला कुठल्याही गोष्टीमध्ये लागते कठोर शिस्त, मग ती खाण्यापिण्याची असो, वेळ पाळण्याची असो, शब्द देण्याची असो, नियोजन करण्याची असो, कठोर शिस्त. आणि यामुळेच या वर्षामध्ये चार मुलांक असलेल्या मंडळींनी आपल्या शरीर स्वास्थ्याची विशेष काळजी या वर्षभरात घ्यावी लागणार आहे. नाहीतर कोणत्या गोष्टीची ॲलर्जी, इन्फेक्शन होण्याची भीती राहील हे सांगता येत नाही. तसेच काही असे आजार जे वैद्यकशास्त्राला सुद्धा बऱ्यापैकी अनाकलनीय ठरू शकतात याची लागण होऊन आरोग्याच्या गंभीर समस्या निर्माण होण्याची शक्यता या वर्षात दिसते. त्यामुळे काळजी घ्या. त्यामुळे योग्य आणि नियमित डॉक्टरी सल्ल्याने वागणं, आपल्या शरीर प्रकृतीनुसार आपला आहार विहार ठेवणं महत्त्वाचं आहे. विशेष करून आपल्या मंडळींना मानसिक ताणतणावाच्या संबंधितल्या आरोग्यावरती विशेष लक्ष द्यायचं आहे. कौटुंबिक आणि व्यावहारिक जीवनाबद्दल सांगायचं झालं तर राहू हा आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या संदर्भात बऱ्याचदा क्षुल्लक क्षुल्लक कारणावरून हायपर झालेला दिसतो. म्हणजे तुमचं वागणं ना एकदम हायपर होतं. आपल्या कुटुंबातील नातेसंबंधातील लोकांशी वागताना कधी कधी भान न ठेवून वागताना हा राहू दिसतो. त्यामुळे या मंडळींशी कधीही वाकड्यात आपण जाऊ शकतो किंवा संबंध बिघडवून बसेल याची शाश्वती राहत नाही. परंतु शनी मात्र नात्यांमध्ये सुद्धा शिस्त आणि आदर राखायला महत्त्व देणार आहे. त्यामुळे या वर्षामध्ये आपल्याला आपल्या कुटुंबातील किंवा व्यवहारातील लोकांशी संबंध जुळवून घेऊन वागावं लागणार, त्यांना आदर देऊन राहावं लागणार. काही क्षुल्लक गोष्टींना दुर्लक्ष करणं आपल्यासाठी उत्तम राहील. त्यामुळे संबंध तर सुधारतील, परंतु नात्यांमधील गोडवा सुद्धा वाढीला लागेल आणि आपल्या कार्यात या नातेसंबंधातून आपल्या अडचणीच्या काळात मदत मिळायला सहाय्य होईल आणि लाभसुद्धा पदरात पडायला मदत होईल. आपल्या कार्याची गती आणि प्रगती त्या अनुषंगाने वाढेल सुद्धा. शनीचं हे कारकत्व वर्ष असल्यामुळे या सर्व गोष्टी आपण मनापासून सांभाळल्या तर आपल्या कुटुंबाचं प्रेम सुद्धा आपल्याला अनुभवायला मिळेल याच वर्षात. राहू आर्थिक प्रगतीसाठी झटणारा ग्रह आहे, परंतु त्याच्या स्वभावानुसार याला धनप्राप्तीसाठी सुद्धा जलद गती हवी असते. त्यासाठी कधीतरी आड वाटेने धन कमावण्याचे मार्ग, गैरव्यवहार याचा अवलंब करण्याची वृत्ती तयार होते. तर लोभाला बळी पडून गुंतवणूक करण्याकडे सुद्धा कल जातो. शनीला मात्र शुद्ध आणि सात्विक व्यवहारातून धन कमवायला, संपत्ती निर्माण करायला आवडते, तीही संयमाने. त्यामुळे जी मंडळी सट्टा, जुगार, शेअर मार्केट, झटपट श्रीमंती होण्याचे मार्ग जे अवलंबित असतील तर शनी मात्र त्यामध्ये आपलं नुकसान करण्याची ताकद वाढवेल. हो, तेव्हा अशा सर्व गोष्टींपासून आपण मंडळीने लांब राहिलेलं या वर्षात बरं राहील. त्यामुळे योग्य मार्गदर्शन, योग्य अभ्यास करून थोडं थांबून राहून आपण फायद्याची गणितं आपल्या व्यवहारातून, आपल्या कार्यातून, आपल्या गुंतवणुकीतून या वर्षात चांगल्या रीतीने जुळवून आणू शकता, मिळवू शकता. किंबहुना हेच करायचं आहे आपल्याला. राहू हा मुळातच प्रचंड यशाचा आणि धनाचा कारकग्रह आहे, परंतु हे वर्ष शनीचं वर्ष असल्यामुळे आपल्याला शनीचे नियम पाळणं महत्त्वाचं आहे. तसंही राहूला शनीचा चेला, शिष्य मानलं जातं आणि जो शिष्य आपल्या गुरुचं ऐकतो ना त्याचं नेहमी कल्याणच होतं, हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. त्यामुळे ही राहू शनी गुरु शिष्याची जोडी आहे. राहू मुलांक असलेल्या व्यक्ती अत्यंत हुशार, तडफदार आणि ऊर्जावान असतात. यांना हरवणं फार कठीण असतं बरं का. शिवाय इतक्या तत्परतेने निर्णय घेतात की समोरच्याला विचार करायलाही वेळ देत नाही. कोणत्याही कामामध्ये भव्यता अनुभवायला यांना नेहमीच आवडतं, लार्जर दॅन लाईफ. परंतु हे सगळे करतेवेळी त्यांना घाई मात्र प्रचंड असते आणि म्हणूनच शनीच्या या वर्षात शनी आपल्याला थोडा संयम ठेवायचा सल्ला देतोय, धीराने राहायला सांगतोय.
मिळणार आहे. आपल्याला आपल्या कार्यात यश मिळणार आहे, प्रचंड मिळणार आहे, परंतु थोडं धीराने आणि संयमाने मात्र घ्यावं लागेल. या वर्षामध्ये आपल्याला सांभाळायचं आहे लोखंड, धारदार वस्तू, इलेक्ट्रिक वस्तू, अग्नी, वाहन या सगळ्यांपासून. कारण सतत घाई करणं, त्यामुळे धडपड वाढणं, पडणं, लागणं याचा अनुभव आपण येऊ शकता. तेव्हा सावधानता बाळगा रोजच्या जीवनात. राहू तसेही वास्तूचा कारकग्रह आहे, त्यामुळे या वर्षात आपल्या मनातील नवीन घराचं स्वप्न पूर्ण व्हायला हरकत नाही. मात्र बऱ्याचदा चार मुलांक असलेल्या मंडळींना त्यांच्या स्वतःच्या वास्तूमध्ये काही वास्तुदोष मात्र हमखास आढळतात किंवा तशीच दोषयुक्त वास्तू त्यांना मिळते, तेव्हा अवश्य वास्तूच्या खरेदीवेळी दिशांची माहिती घेऊन, शास्त्राची माहिती घेऊन खरेदी करणं उत्तम राहील. आणि हीच काळजी आपण वाहन खरेदी करताना सुद्धा घ्यायची आहे. व्यापारी वर्गासाठी हे वर्ष अनुकूल राहणार आहे, परंतु उधारीची कामं मात्र या वर्षात टाळायची आहेत. तसेच जी मंडळी प्रोडक्शन निर्मिती क्षेत्रामध्ये आहेत, कुठल्याही गोष्टीचं निर्माण करतायत, त्यांनी कोणतीही घाईगर्दी करून कामाचं उत्पादन करून देणं टाळा. नाही तर जी क्वालिटी आपल्याला आपल्या वस्तूची हवी असते ती मनासारखी समोरच्याला न मिळाल्यामुळे व्यवसायातील आपलं नाव खराब होणं आणि त्यातून नुकसान होणं हे आलंच. त्यामुळे आपल्या कामाची गुणवत्ता कोणाच्याही भरोशावर ठेवून काम करू नका. कामातील गुणवत्तेबद्दल कुठलीही तडजोड करू नका, कारण यावेळी आपण आपला जो संबंध आहे तो शनिग्रहाशी आलेला आहे. शनी म्हणजे चुकीला माफी नाही. शनी आपल्या कामावर पूर्ण लक्ष ठेवून आहे, मात्र आपलं काम चोख असेल तर प्रचंड यश आणि नावलौकिक वाढवायला हा शनी या वर्षभरामध्ये आपल्याला खूप सुंदर मदत करताना दिसतो आहे. मुलांक चार हा राहूच्या अंमलाखाली येत असल्यामुळे या राहूवर शिव म्हणजे महादेवाचे विशेष आशीर्वाद असतात. त्यामुळे कोणतंही महत्त्वाचं काम सुरू करण्यापूर्वी शिवाचं, महादेवाचं ध्यान मनामध्ये ठेवून कामाची सुरुवात अवश्य करत जा. ज्यांचा जन्म चार, तेरा, बावीस, एकतीस या तारखांना झालेला आहे अशा मंडळींचा मुलांक चार आहे, आपण मगाशी पाहिलं. त्यामुळे यांच्या जीवनावर आणि जीवन पद्धतीवर राहूचा अंमल असतो. तो कसा असतो त्याचाही आपण अभ्यास केला. त्यामुळे आपण मंडळींनी शनी व शिव यांची उपासना वाढीकडे अधिक लक्ष द्यायचं आहे नेहमीच, पण या वर्षात जास्त. त्यासाठी रोज सकाळी देवासमोर शिवमंत्राचा पाठ ओम नमः शिवाय किंवा शिवाय नमः एक रुद्राक्षाच्या माळेवर अवश्य करावा. शिवलीलामृताचा अकरावा अध्याय अवश्य वाचनामध्ये ठेवावा. दर सोमवारी शिवमंदिरात जाऊन दर्शन घेणं उत्तम राहील. शिवपिंडीवर दुधाचा किंवा पाण्याचा अभिषेक करावा. शक्य झालं तर वर्षातून एकदा तरी आपल्या वास्तूमध्ये, घरामध्ये रुद्रपाठ करून घ्यावा. तसेच आपल्या देवघरामध्ये स्फटिक शिवलिंगाची स्थापना करून त्याचं रोज दर्शन घ्यावं. वास्तूच्या पूर्व दिशेच्या भिंतीवर सर्व कार्यसिद्धी यंत्रा यंत्र स्थापन करून त्याचं रोज दर्शन घेणं आपल्या मंडळींसाठी शुभ समजलं जातं. ज्यांना रुद्राक्षाची आवड आहे त्यांनी आपल्या पूजेमध्ये एकमुखी किंवा अकरा मुखी रुद्राक्ष ठेवून त्याची नित्यपूजा करावी. तसेच मंगळवार आणि शनिवार या दिवशी हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्राचं आवर्जून पठण सुरू ठेवावं.
तर रोज महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे पाठ तीन वेळा करायला बिलकुल विसरू नये. शक्य झालं तर वर्षातून एकदा तरी आपल्या घरामध्ये सप्तशती गुरुचरित्र सार ग्रंथाचं पारायण किंवा वाचन करावं. म्हणजे हा जो ग्रंथ आहे हा परमपूज्य टेंबे स्वामी महाराजांनी रचलेला असून याचं वाचन कुणीही स्त्री पुरुष करू शकतात. सातशे ओव्यांचा अतिशय अप्रतिम ग्रंथ आहे सप्तशती गुरुचरित्र सार. आपल्यासाठी शुभ रंग असतो तो म्हणजे जांभळा, हा उत्तम समजला जातो. तेव्हा आपल्या महत्त्वाच्या फाईल, महत्त्वाच्या नोंदवही, वाहन यांचा रंग तसेच महत्त्वाच्या कामाला जाते समय आपल्या कपड्यांमध्ये या रंगाचा अवश्य आपण वापर करून त्याचा लाभ घेऊ शकता. कलर क्रिएट the emotions यासाठी. म्हणजे आध्यात्मिक साधना, उपासना हे नेहमीच आपलं आत्मबळ, आपली मानसिक ताकद वाढवायला मदत करत असतात. आलेल्या चांगल्या वाईट प्रसंगांना धैर्याने तोंड करायला मदत देतात, तोंड द्यायला मदत करतात. इनर क्वालिटी आपली वाढते. तसेच मंडळी, लक्ष्मी साधना उपासना कार्यातली संपन्नता वाढवण्यासाठी, लक्ष्मी स्थिर करण्यासाठी आपण करतो, तर दत्त महाराजांची उपासना जीवनातले कष्ट, नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी आपण करतो. अशाच विविध स्तोत्र आणि मंत्रांची सामूहिक साधना, उपासना आणि त्यातलं तंत्र जाणून घेण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने नरसोबा वाडी या ठिकाणी जानेवारी सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस शुक्रवार, शनिवार, रविवार या दिवशी धार्मिक कार्यक्रमाचं अतिशय सुंदर आयोजन केलेलं आहे. आपल्याला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या व्हॉट्सअप नंबरवरती आपण तसा मेसेज करून या कार्यक्रमाची संपूर्ण माहिती घेऊन आपली नाव नोंदणी करू शकता. त्यासाठी संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला असेच. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी पहिलं म्हणजे चैतन्य लहरी. यामध्ये विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलन केलेलं आहे, ते वापरायचे कसं त्याचीही माहिती दिलेली आहे. हे पुस्तक मागवण्याकरता आपल्या कार्यालयाच्या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करा. पुस्तक भारतात तुम्ही कुठेही असा घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाते. साधारणतः आठवड्याचा कालखंड लागतो. त्याचप्रमाणे परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अतिशय सुंदर ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी हे सुद्धा आपल्याला पाठवता आम्हाला येतं, परंतु त्यासाठी आपल्याला व्हॉट्सअप करून आधी माहिती घ्या. खरंच त्याची आपल्याला आवश्यकता असेल तर अवश्य आपण त्याची नोंदणी करू शकता. आपल्यापर्यंत भारतात कुठे असेल ते पाठवण्याची व्यवस्था कुरिअरद्वारे केली जाते. तर मंडळी, चार हा मुलांक आणि याची माहिती कशी वाटली आवर्जून कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. पुढच्या भागामध्ये पाच मुलांक काय सांगतोय दोन हजार चोवीस साठी त्याची घेऊया माहिती. कळावे लोभ असावा. धन्यवाद.